नमस्कार मी में मेनका वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र क्षमेविषयी प्रार्थना बाहेर पिठूर चांदणे पडले होते मंदिराच्या गच्चीवर सारी मंडळी बसली होती दूरचा नदी प्रवाह चांदीच्या प्रवाहासारखा दिसत होता नदीला विश्रांती माहीतच नाही सारखे वाहने तिला माहीत तिची प्रार्थना कर्ममय प्रार्थना सारखी चोवीस तास सुरू असते कर्म करीत असताना ती कधी गाणी गुणगुणते कधी हसते खेळते तर कधी गंभीर होते कधी रागाने लाल होते नदी म्हणजे एक सुंदर व गंभीर गूढ आहे श्याम त्या नदीकडे पाहतच उभा होता सृष्टी सौंदर्य श्यामला वेडे करीत असे कधी रम्य सूर्यास्त पाहून जणू त्याची समाधी लागे व पुढील चरण त्याच्या तोंडातून बाहेर पडत राहून गुप्त मागे करीतोसी जादुगारी रचितोसी रंगिलेला प्रभू तू महान चितारी किती पाहू पाहू तृप्ती न रे बघून शतभावनांनी हृदय एळी उचंबळून या वेळेसही त्यांची अशीच समाधी लागली होती का राम त्याच्याजवळ गेला व म्हणाला श्याम सारी मंडळी आली प्रार्थनेला चल सर्वजण वाट पाहत आहेत हो मी आपला पाहतच राहिलो असे म्हणून श्याम त्याच्यासाठी असलेल्या जागेवर जाऊन बसला प्रार्थना झाली व गोष्टीस सुरुवात झाली मित्रांनो प्रत्येक गोष्टीत संस्कृती भरलेली आहे प्रत्येक जातीची विशिष्ट संस्कृती असते सर्वांची मिळून राष्ट्रीय संस्कृती होत असते प्रत्येक चालीरेतीत संस्कृतीचा सा सुगंध भरलेला आहे तो ओळखला पाहिजे आपल्या साऱ्या चालीरेतींमध्ये आपण लक्ष घातले पाहिजे काही अनुपयुक्त चाली असतील तर त्या सोडून दिल्या पाहिजेत परंतु संस्कृतीचे संवर्धन करणाऱ्या चाली मरुदेता कामा नये आपल्या देशातील आपल्या समाजातील प्रत्येक आचार म्हणजे एक शिकवण आहे आमच्या घरी एक अशी पद्धत होती की रोज दुपारच्या मुख्य जेवणाच्या वेळी प्रत्येकाने श्लोक म्हणावा याचा जेवताना श्लोक म्हटला नाही तर वडील रागे भरत वडील आम्हाला श्लोकही सुंदर शिकवित असत मोरोपंत वामन पंडित यांचे सुंदर श्लोक व कविता ते शिकवित असत तशीच इतर श्रोत्रे भुपाळ्या श्लोक वगैरे शिकवीत पहाट झाली की वडील येत आम्हास उठवीत आमच्या अंतरूणावर बसत आणि आम्हाला भुपाळ्या श्लोक वगैरे शिकवू लागत आम्ही अंतरुणातच गोधड्या पांघरून बसत असो माझ्या लहानपणी आमच्याकडे ब्लँकेट नव्हते गोधडी पासोडी किंवा आईची चौघडी हेच पांघरूण व अंतरुण असावयाचे गणपतीची गंगेची वगैरे भुपाळ्या वडील शिकवीत कानी कुंडलाची प्रभा चंद्रसूर्य जैसे नभा हे चरण आजही मला मधुर वाटतात वक्रतुंड महाकाय शांताकारम वसुदेव सुत देवम कृष्णाय वासुदेवाय वगैरे संस्कृत श्लोक तसेच गंगे गोदे यमुने कृष्णानुजा सुभद्रा कुंकुम मंडित देवी देवीमने अनार्या एस्तावरी यदुराया असा येता देखे मारावे मजला अंग वक्र अधुरी धरी पावा वगैरे आर्या व श्लोक ते शिकवित हे श्लोक आम्हाला लहानपणी पाठ येत रोज एखादा नवीन श्लोक ते शिकवायचे वडील नुसते तोंडपाठ नसत घेत करून तर अर्थही सांगावयाचे सौमित्र म्हणजे कोण असे ते विचारेत आम्हाला सांगता आले नाही तर पुन्हा प्रश्न विचारेत लक्ष्मणची आई कोण आम्ही सांगावे सौमित्रा मग सौमित्र म्हणजे कोण आम्ही सांगावे अंदाजाने लक्ष्मण भले शाभास अशी मग ते शाबासकी देत सौमित्र याचा अर्थ सांगितल्यावर मग राधेय म्हणजे कोण सौभद्र म्हणजे कोण वगैरे विचारित जणून शिक्षणशास्त्राप्रमाणे ते शिकवीत वडिलांच्या या पद्धतीमुळे शेकडो संस्कृत शब्दांचा अर्थ आम्हाला समजू लागला होता वडील पहाटे शिकवीत तर सायंकाळी आई शिकवी दिव्या दिव्या दीपोत्कार मोती मोतीहार दिवा देखून नमस्कार किंवा तिळाचे तेल कापसाची वात दिवा तेवे रात दिवा तेवे देवापाशी माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी वगैरे आई शिकवीत असे आम्हालाही त्यामुळे पाठ करण्याचा नाद लागे दुपारी जेवणाची वेळी जर वडिलांनी न शिकविलेल्या परंतु आम्हीच पाठ केलेला श्लोक आम्ही म्हटला तर वडील शाबासकी दे त्यामुळे आम्हास उत्तेजन मिळे गावात कुठे लग्न मुंजी पंगत असली किंवा उत्सवाची समाराधना असली तेथेच मुली श्लोक म्हणत जो श्लोक चांगला म्हणे त्याची सारे स्तुती करीत अशा रीतीने घरीदारी श्लोक पाठ करावयास उत्तेजन मिळे जेवताना सुंदर काव्य सुंदर विचारांचे श्लोक कानावर पडत जणू ते ऋषी तर्पणच होत असे गावात कुठे हो जेवणावळ असली तर आमच्याकडे बोलावणे असावयाचेच आमच्याबरोबर वडीलही आलेले असतील तर श्लोक म्हणावयास आम्हास मानेने डोळ्यांनी इशारा देत व आम्ही लगेच म्हणत असू घरी गेल्यावर वडील रागावतील ही भीती असे मला श्लोक जरी चांगले व पुष्कळ येत होते तरी पंक्तीत मी लाजत असे माझा आवाज फारसा चांगला नव्हता व सभा धीटपणाही नव्हता लहानपणापासून मी समाजाला व समाजाच्या टीकेला भीत असे मी लाजाळू पक्षी आहे अजूनही फारसा मानसाळलेला झालो नाही मी लगेच कावराबावरा होतो श्लोक म्हणत असता कोणी हसला कोणी टीका केली तर मला वाईट वाटे परंतु वडीलजवळ असले म्हणजे मुकाट्याने म्हणावयास लागे तेथे गत्यंतर नसे त्या दिवशी गंगूअप्पा ओकांकडे समाराधना होती त्यांचा आमचा फार घरोबा आमच्याकडे आमंत्रण होते माझे वडील बाहेरगावी गेलेले होते दुसऱ्याच्या घरी जेवावयास जाण्याची मला लहानपणापासूनच लाज वाटत असे परंतु कोणीतरी गेलेच पाहिजे होते हजेरी लागलीच पाहिजे नाही तर तो उर्मटपणा माजोरेपणा दिसला असता त्यांचे मन दुखाविले असे झाले असते वडील घरी नसल्यामुळे माझ्यावर जेवावयस जाण्याची पाळी आली दुपारी स्नान सांगणे आले व थोड्या वेळाने मी जेवावयस गेलो कणे रांगोळ्या घातल्या होत्या केळीची सुंदर पाने होती मी एका आगोतलीवर जाऊन बसलो उद्बत्त्यांचा घमघमाट सुटला होता उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून पाण्याच्या मोठ्या हंड्यांना बाहेरून फडकी लावलेली होती व पाण्यात वाळा टाकलेला होता घरोघरचे गर कोणी आले की नाही का आले नाही याची चौकशी झाली जो येणार असून आला नसेल त्याच्याकडे हातात पळीपंचपात्र देऊन एखाद्या मुलाला पाठविण्यात येईल सारी मंडळी आल्यावर पानप्रोक्षण झाले व हर हर महादेव होऊन मंडळी जेवावयास बसली मी मुक्याटाने जेवत होतो श्लोक म्हणावयास सुरुवात केली मुलांनी श्लोक म्हणण्याचा सपाटा चालविला कोणाकोणाला शाबासकी मिळत होती बायका वाढीत होत्या एखाद्या बाईचा मुलगा पंक्तीत जेवत असला तर ती आपल्या मुलाला विचारी बंड्या श्लोक म्हटलास का म्हण आधी श्लोक म्हणणे म्हणजे सदाचार व भूषण मानले जाई श्याम श्लोक म्हणणारे तुला तर कितीतरी चांगले येतात तो चैतन्य सुमनम नाही तर डिडिम डिमिन डिमिन म्हण मला आग्रह होऊ लागला मला लाज वाटे व म्हणण्याचे धैर्य होईना बायक्या आहे सगदी शेजारचे गोविंद भट्ट म्हणाले सारे मी ऐकून घेतले दक्षिणेची दिडकी कढीत घालून मी तिला लख करीत होतो इतरांच्या म्हणण्याकडे मी लक्ष दिले नाही एक मुलगा सर्वांचे जेवण होण्याआधीच उठला त्याच्यावर सर्वांनी तोंड सुख घेतले आधी उठणे म्हणजे पंक्तीचा अपमान असे समजण्यात येईल जेवणे झाली सर्व मंडळी उठली मी सुपारी वगैरे खातच नसे वडील फार रागावत सुपारी खाल्ली तर विद्यार्थ्यांनी सुपारी विडा खाऊ नये अशी चाल होती मी घरी आलो शनिवार असल्यामुळे दोन प्रहरी शाळेला सुट्टी होती आईने विचारले काय रे होते जेवायला भाज्या कसल्या केल्या होत्या मी सारी हकीकत सांगितली आईने विचारले श्लोक म्हटलास की नाही आता काय उत्तर देणार एका खोट्यास दुसरे खोटे एक खोटे पाऊल टाकले की ते सावरावयास दुसरे खोटे पाऊल टाकावे लागते पापपापास वाढवीत असते दृढमूल करीत असते आईला मी खोटेच सांगितले श्लोक म्हटला आईने पुन्हा विचारले कोणता म्हटलास तो म्हटलेल्या लोकांना आवडला का पुन्हा मी खोटे सांगितले की नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे हा श्लोक म्हटला माझ्या वडिलांना हा श्लोक फार आवडत असे व तो आहे ही गोड मी सारा म्हणून दाखवू का नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माथा सेंदूर पाजरेवरी बरे दुर्वांकुराचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंता हरे गोसावी सुत वासुदेव कवीरे त्या मोरयाला स्मरे मी आईला हे सारे खोटेत सांगत होतो तोच शेजारची मुले आली एकमेकांच्या खोट्या करावयाच्या एकमेकांची उणी पाहावयाची एकमेकास मार बसवावयाचा हा मुलांचा स्वभाव असतो शेजारचे बंड्या बन्या वासू सारे आले व आईला म्हणाले यशोदा काकू तुमच्या श्यामने आज श्लोक नाही म्हटला सारे त्याला म्हण म्हण असे सांगत होते परंतु याने म्हटलाच नाही श्यामनेच मला शिकवलेला भरुणी गगनताटी शुद्ध नक्षत्र रत्ने तो मी म्हटला व मला शाबासकी मिळाली असे वासू म्हणाला गोविंद म्हणाला असा येता देखेरथ निकट तो श्यामलहरी हा मी म्हटला व नरसूअणांनी मला शाबासकी दिली आई मला म्हणाली श्याम मला फसविलेस खोटे बोललास श्लोक म्हटला म्हणून सांगितलेस वासू म्हणाला श्याम केव्हा रे म्हटलास बन्या म्हणाला अरे त्याने मनात म्हटला असेल तो आपल्याला कसा ऐकू येईल बंड्या म्हणाला पण देवाने तर ऐकला असेल मुले माझी थट्टा करीत निघून गेली मुले म्हणजे गावातील न्यायाधीशच असतात कोणाचे काही लपू देणार नाही गावातील सर्वांची बिंगे चव्हाटावर आणणारी वर्तमान ती मला आई म्हणाली श्याम तू श्लोक म्हटला नाहीस ही एक चूक व खोटे बोललास ही तर फार भयंकर चूक देवाच्या पायापड व म्हण मी पुन्हा असे खोटे बोलणार नाही मी मुखस्तंभ तेथे उभा होतो आई पुन्हा म्हणाली जा देवाच्या पायापड नाहीतर घरी येऊ देत त्यांना सांगेन मग मार बसेल बोलणी खावी लागतील मी जागचा हल्लो नाही मला वाटले आई वडिलांना सांगणार नाही ती विसरून जाईल आजचा तिचा राग उद्या कमी होईल आई पुन्हा म्हणाली नाही ना ऐकत बरं मी आता बोलत नाही वडील रात्रीसच परगावाहून आले होते रोजच्याप्रमाणे ते पहाटे उठवावयास आले त्यांनी भोपाळ्या सांगितल्या आम्ही म्हटल्या वडिलांनी मला विचारले श्याम काल कोणता श्लोक म्हटलास आई ताक करीत होती तिची सावली भिंतीवर नाचत होती उभे राहून ताक करावे लागे मोठा डेरा होता माथ्यासुद्धा मोठा होता आईने एकदम ताक करायचे थांबविले व ती म्हणाली श्यामने काल श्लोक म्हटला नाही मला मात्र खोटेच येऊन सांगितले की म्हटला परंतु शेजारच्या मुलांनी सारी खरी हकीकत सांगितली मी त्याला सांगत होते की देवाच्या पायापड व पुन्हा खोटे बोलणार नाही असे म्हण परंतु किती सांगितले तरी ऐकेनाच वडिलांनी ऐकले व रागाने म्हटले होय राग का रे उठ उठतोस की नाही त्या भिंतीजवळ उभा राहा श्लोक म्हटलास का काल वडिलांचा राग पाहून मी घाबरलो मी रडत म्हटले नाही म्हटला मग खोटं का सांगितलेस शंभरदा तुला सांगितले आहे की खोटे बोलू नये म्हणून वडिलांचा राग व वा आवाज वाढत होता मी कापत कापत म्हटले आता नाही पुन्हा खोटे बोलणार आणि ती देवाच्या पायापड म्हणून सांगत होती तर ऐकले नाहीस आईबापांचे ऐकावे हे माहीत नाही वाटते माझलाच होय तू वडील आता उठून मारणार असे वाटू लागले मी रडत रडत आईजवळ गेलो व आईच्या पायांवर डोके ठेवले माझे कढत कढत अश्रू तिच्या पायांवर पडले आई मी चुकलो मला क्षमा कर असे मी म्हटले आईच्याने बोलवेना ती वात्सल्य मूर्ती होती विरघळलेल्या ढेकळाप्रमाणे माझी स्थिती झालेली पाहून तिला वाईट वाटले परंतु स्वतःच्या भावना आवरून ती म्हणाली देवाच्या पायापड पुन्हा खोटे बोलण्याची बुद्धी देऊ नकोस असे त्याला प्रार्थून सांग मी देवाजवळ उभा राहिलो स्पुंदत स्पुंदत देवाला प्रार्थून लोटांगण घातले नंतर मी पुन्हा भिंतीजवळ जाऊन उभा राहिलो वडिलांचा राग मावळला होता ये इकडे असे ते मला म्हणाले मी त्यांच्याजवळ गेलो त्यांनी मला जवळ घेतले पाठीवरून हात फिरविला व ते म्हणाले जा आता शाळा आहे ना मी म्हटले आज रविवार आज सुट्टी आहे वडील म्हणाले मग जरा नीज हवा तर का शेतावर येतोच माझ्याबरोबर पत्रावळींना पाने पण आणू मी होय म्हटले वडिलांचा स्वभाव मोठा हुशार होता त्यांनी एकदम सारे वातावरण बदलले रागाचे ढग गेले व प्रेमाचा प्रकाश पसरला जसे काही झालेच नाही आम्ही बापलेख शेतावर गेलो माझी आई मूर्तिमंत प्रेमळ होती तरी वेळप्रसंगी ती कठोर होत असे तिच्या कठोरपणातच खरे प्रेम होते खरी माया होती कधी कठोर प्रेमाने तर कधी गोड प्रेमाने आई या श्यामला आम्हा सर्वांना वागवित होती कधी ती प्रेमाने थोपटी तर कधी रागाने धोपटी दोन्ही प्रकारांनी ती मला आकार देत होती या बेढव व ऐदी गोळ्याला रूप देत होती थंडी व उब दोन्हीनी विकास होतो दिवस वरात्र दोन्हींमुळे वाढ होते सारखाच प्रकाश असेल तर नाश म्हणून एका कवितेत म्हटले आहे करुणी माता अनुराग राग विकासवी बाळ मना विभाग करुणी माता अनुराग राग विकासवी बाळ मना विभाग फुले तरु सेवुनी उष्ण शीत जगी असे हीच विकास विकासरीत खुले तरु सेऊनी उष्णशितं जगी असे हीच विकासरीत धन्यवाद